कडू चव चवीच्या औषधीमुळे तोंड कडवट करणारी मुलं मात्र मधाचं बोट दिसताच मन प्र गालात हसायला लागतात. सर्व औषधी गुणांनी संपूर्ण असणारं हे एक उत्कृष्ट रसायन किंवा आयुर्वेदाचं सुपरफूड मानलं जातं. मधाच्या ठिकाणी असणाऱ्या गोड चवी व्यतिरिक्त औषधी गुणधर्मामुळे मध मात्र सगळ्याच बाबतीत प्रसन्न करणारं ठरतं. असं मध तयार कसं होतं, तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये असणारे कुठल्या स्वरूपाचे गुणधर्म मधामध्ये असतात, मधाचे औषधी गुणधर्माव्यतिरिक्त मन मध हे कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, कुठल्या गोष्टी त्याच्यासोबत टाळल्या पाहिजे आणि त्या व्यतिरिक्त मध अस्सल मध कसं ओळखायचं, या पाच गोष्टी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली चौदा वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. कुठल्याही प्रकारच्या फुलांच्या ठिकाणी असणारा मकरंद किंवा रस हा मधमाशाद्वारा ग्रहण केला जातो आणि तिथे उपलब्ध असणाऱ्या ठिकाणाचे एखाद्या ठिकाणी त्याचं पोळं बांधून मध गोळा केला जातो. मधाच्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी जमा झाल्यानंतर त्याची पक्वता तयार झाली की मध हा रसाच्या स्वरूपात उपलब्ध होतो. हा मध गुणधर्माने अनुष्ण असतो आणि त्याचबरोबर मधुर रसाचा आणि कषाय स्वरूपाचा असतो. कषाय म्हणजे कडसर स्वरूपाचा असतो. त्याचबरोबर मधाच्या ठिकाणी असणारी योगवाहित्व, सूक्ष्म स्रोतोगामित्व आणि मधाच्या ठिकाणी गुरुता म्हणजे जडता या सर्व भावामुळे मध हा गुणधर्माच्या बाबतीत शरीरामध्ये कफनाशक म्हणून ओळखला जातो. ज्याप्रमाणे आयुर्वेदामध्ये वातासाठी तेलाला, पित्तासाठी तुपाला आणि त्याचप्रमाणे मधाला हे कफासाठी कफनाशक म्हणून मानलं. म्हणून अनेक ayurvedic औषधी या अनुपानाच्या स्वरूपात मधाच्या स्वरूप मधासोबत दिल्या जातात. कारण बऱ्याच औषधीमध्ये ज्यावेळी कुठल्याही गोष्ट शरीरामध्ये खोलपर्यंत पोहोचवायची असती किंवा त्याचे गुणधर्म वाढवायचे असतील त्यावेळी योगवाही स्वरूपात असणाऱ्या औषधी गुणधर्माचा औषधी गुणधर्म वाढवणं आवश्यक असतं, म्हणजे योगवाहित्व आवश्यक असतं. अशा वेळेस मध हे योगवाहित्वामध्ये भरपूर चांगल्या पद्धतीने काम करतं. सूक्ष्म स्रोतोगामित्वामुळे मध खोलपर्यंत आणि कमी वेळामध्ये पोहोचण्यासाठी कार्य तत्पर ठरतं. त्यामुळे मधाच्या स्वरूपात मधामध्ये मिक्स करून दिलेल्या औषधी लगेच काम करायला लागतात. म्हणून गुणधर्माच्या बाबतीत हे बघितल्यानंतर मधाचे कार्य कुठले किंवा मधाचं कुठल्या पद्धतीने काम होतं, तर मध हे शरीरामध्ये रक्तशुद्धीकर, कफनाशक, त्वचा रोगावर काम करणारं हे श्रेष्ठ औषध मानले गेले. कफनाशक या गुणधर्मामुळेच मधाच्या ठिकाणी फुफ्फुसाच्या किंवा हृदयाच्या ठिकाणी असणारे कुठल्याही दृष्टीसुद्धा मधामुळे नष्ट केल्या जाऊ शकतात. आता हे मध घेताना बऱ्याच वेळा पोटाचे विकार किंवा पचनाचे विकार यामध्ये सुद्धा अतिशय उपयोगी ठरतं. मधामुळे असणाऱ्या त्वचेच्या चक्षुषीय गुणामुळे डोळ्यांवर सुद्धा मधाचा फार चांगला उपयोग होतो. केसांपासून तर पायापर्यंतच्या प्रत्येक विकारामध्ये, त्याच व्यतिरिक्त रक्तदृष्टीजन्य विकार हे सुद्धा मधामुळे नष्ट केले जाऊ शकतात. शरीरामध्ये अतिरिक्त असणारा कुठलाही क्लेद किंवा ओलावा किंवा चरबी ही सुद्धा मधामुळे कमी होते. त्यामुळेच आजकाल बऱ्याच लोकांमध्ये सकाळी लिंबासोबत लिंबूसोबत लिंबू रसासोबत मध घेतला जातो की त्याने जेणेकरून शरीरामधली चरबी जाळल्या जाईल. आता हे सर्व आपण उपयोग बघितले, गुणधर्म बघितले, परंतु मधाच्या ठिकाणी कुठल्या अशा गोष्टी चुकी केल्या जातात ज्यामुळे मध हे फायद्याऐवजी नुकसान करायला लागतं. पाच गोष्टी मधासोबत टाळल्या पाहिजेत. त्या म्हणजे मधासोबत केलेला मांसाहार. मांसाहार बऱ्याच वेळा मधासोबत बऱ्याच आता जे नवीन प्रकारचे चिकन टिक्का, लॉलीपॉपसारखे प्रकार आहेत याच्यामध्ये सुद्धा सॉससारखा मधात लावण्याचा प्रकार येतोय आणि तो भाजला जातो. मधाच्या ठिकाणी असणारी फ्रुक्टोज शुगर बर्न होते आणि त्यामुळे carbon di carbon dioxide, monoxide सारखे प्रकार त्या ठिकाणी जमा होतात आणि त्यामुळे शरीरामध्ये अतिरिक्त शरीरातला गुणधर्म नाश होऊन शरीराला फायद्याऐवजी नुकसान मात्र व्हायला लागतं. मधाला कुठल्याही पद्धतीने गरम करण्याबाबत आयुर्वेदात निषेध मानलेला आहे. त्यामुळे सकाळीसुद्धा गरम पाण्यामध्ये मध घेणाऱ्यांनी हे टाळलं पाहिजे. साधारणतः कोष्ण स्वरूपाचं जल म्हणजे जे सहज सेवन केल्या जाऊ शकतं असं अनुष्ण प्रकारचं पाणी, त्यामध्ये मध टाकून घेणं हे इथ एकापर्यंत इथपर्यंतचं ठीक राहील. परंतु मधाला कुठल्याही पद्धतीने गरम करायला नको. कुठल्याही प्रकारच्या सॉस, ब्रेडसोबत त्याचा वापर करताना त्याला कुठल्याही पद्धतीने भाजल्या जाईल अशा पद्धतीने ती क्रिया करायला नको. त्या व्यतिरिक्त मध हे पित्तज प्रकृतीच्या व्यक्तींनी अतिउष्ण वातावरणामध्ये किंवा उन्हामध्ये आणि भरपूर भोजन केल्यानंतर मध ग्रहण करायला नको. या सर्व गोष्टी टाळल्या पाहिजे. मध हे कच्च्या स्वरूपात असणारं मधसुद्धा टाळलं पाहिजे. या गोष्टी टाळल्या तर मधाच्या ठिकाणी मिळणारे फायदे हे चांगल्या पद्धतीने होतात. आता आपण मधाचे फायदे बघितल्यानंतर मात्र मधाच्या बाबतीत अजून पुढचा प्रकार तो ऐकला पाहायला पाहिजे, तो म्हणजे मधाची योग्य परीक्षा. मध हे खरोखर मधामध्ये बऱ्याच प्रमाणात भेसळ होत आहेत. गुळाच्या काकवीचा सुद्धा भेसळ म्हणून उपयोग केला जातो किंवा साखरेचा पाकसुद्धा त्यामध्ये मिक्स केला जातो. साधारणतः सोनेरी लालसर तांबूस रंगाचा असणारा हे मध, नैसर्गिक स्वरूपातलं मध हे अनेक प्रकारे दुष्ट केल्या जात असेल किंवा त्याच्यावरती सिद्ध केल्या जात असेल तरी मध बनवताना नैसर्गिक स्वरूपात मिळणारं आणि कृत्रिम स्वरूपात मधमाशी मधुमक्षिका पालनाने सुद्धा मध उपलब्ध होतं. मध ज्या प्रकारच्या झाडावरती ते साठवलं जातं, पक्ष मधमाशाद्वारे साठवलं जातं किंवा ज्या प्रकारच्या मधुमक्षिका पालनामध्ये ज्या प्रकारच्या फुलांचा रस त्यांना मिळतो त्या प्रकारचे गुणधर्म मधामध्ये उतरत असतात. त्यामुळे जांभळावरचा मध, कडुनिंबाच्या झाडावरचा मध, कारल्याच्या भागात मिळणारा मध किंवा सातपुडा पर्वत रांगेमध्ये वेगवेगळ्या पर्वत फुलांमध्ये मिळणारा मध हा वेगवेगळ्या स्वरूपात उपलब्ध होतो. त्याचे गुणधर्म योगवाहित्व या गुणामुळे ज्याही प्रकारच्या झाडावर हा मध राहतो त्या प्रकारचे तो गुणधर्म वाहून नेतो आणि तो शरीरामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने पोहोचवतो. मधमाशीच्या ठिकाणी असणारं त्या सहजीवनाचं एक चांगलं उदाहरण मधमाशांनी आपल्यासाठी दिलेलं आहे. आता मध घेताना आपण ज्या चुकी करतो किंवा मध हे पाहताना त्याची परीक्षा कशी करावी? एक थेंब कुठल्याही पाण्यामध्ये, एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकला असता गुरुत्व या गुणामुळे म्हणजे त्याच्यामध्ये ठिकाणी असणाऱ्या जडतेमुळे मधाचा थेंब अख्खाच्या अख्खा बुडाशी जाऊन बसायला लागतो. कुठल्याही प्रकारे त्यातून तरंग न निघता, कुठल्याही प्रकारच्या रंग न सोडता जर मधाचा थेंब खाली पोचत असेल तर तो त्याच्या गुरुत्वाच्या स्वरूपात मध हे प्युअर असल्याचं समजल्या जाऊ शकतं. कॉटनच्या कपड्यावरती मधाचा टाकलेला थेंब कुठल्याही प्रकारे न चिकटता खालपर्यंत सुद्धा उतरून जातो. ही मधाची दुसरी परीक्षा. तिसरी परीक्षा म्हणजे मधाच्या ठिकाणी मध तोंडाला लावल्यानंतर किंवा जिभेवर घासल्यानंतर त्यातली चव ही पंधरा ते वीस सेकंदामध्ये घरंगळून निघून जाते आणि जीभ मात्र स्वच्छ होते. साधारणतः कुठल्याही गोड पदार्थाची चव तिथे चिकटपणा सोडते, परंतु मधाच्या ठिकाणी मध चाटल्यानंतर किंवा तिथे असणारी मधाच्या ठिकाणचे सेन्सेशन पंधरा ते वीस मिनिटामध्ये सेकंदामध्ये मात्र संपून जातात. मधाच्या ह्या वेगवेगळ्या परीक्षा बघितल्यानंतर आपल्याला हे लक्षात आलं असेल की मधामध्ये ही भेसळ टाळली आणि शुद्ध स्वरूपातलं मध घेतलं तर सकाळच्या वेळेला रसायनकाळी म्हणजे स सूर्योदयाच्या वेळेस मध घेणं हे अतिशय उपयुक्त ठरतं. कुठल्याही वेळेला मध घेण्याचं टाळलं पाहिजे किंवा औषधी स्वरूपात मध घेत असताना त्या औषधीचा गुणधर्म वाढवण्यासाठी म्हणून अनुपानाच्या स्वरूपात मिक्स करून मध मध घेतल्या जाऊ शकतं. अनेक कफाच्या खोकल्याच्या विकारामध्ये सुंठीसोबत किंवा त्या व्यतिरिक्त हळदीसोबत किंवा लिंबू स्वरसासोबत मध घेतल्या जातं. मधाचे गुणधर्म हे त्याच्या त्याच्या वेगवेगळ्या आजारामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात काम करत असतात. हे मधाचं सर्व स्वरूप बघितल्यानंतर आपल्या लक्षात नक्की आलं असेल की मध हे एक उत्कृष्ट रसायन आणि आयुर्वेदातलं सुपर फूड आहे. याचा पाहिजे त्या प्रमाणात योग्य पद्धतीने वापर केला, ज्या प्रकारच्या गुणधर्माचं मध मिळालं त्या प्रकारचा वापर किंवा त्या आजारामध्ये आपण केला तर डायबिटीजसारख्या आजारामध्ये सुद्धा काही प्रमाणात मध घेऊन गोडाचा आनंद घेतला जाऊ शकतो. असे नैसर्गिक स्वरूपात मिळणारं सहज सात्म्य असणारं मध हे औषधी गुणधर्माने परिपूर्ण असल्यामुळे मात्रा त्याची सुद्धा कमी किंवा प्रमाणातच असली पाहिजे, जेणेकरून मनाला आणि शरीराला सुद्धा त्याचा सोसवल्या गेलं पाहिजे.